पाहुणे येते घरा, तोची दिवाळी दसरा. कोणताही सण असू दे, समारंभ असू दे, कार्यक्रम असू दे, पाहुणे तर येणारच. हो, कधी कधी तर अचानकही येणार, पण पाहुणचार तर करायलाच हवा ना. मग अशा वेळी टेन्शन येत आहे का? अजिबात टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत ना. आम्ही सप्रे फूड्सनी तुमच्यासाठी खास रेडी टू कुकची नवीन रेंज आणलेली आहे, ज्यामध्ये कांदे पोहे, साबुदाणा खिचडी, सांजा, तसंच बटाटा वडा, साबुदाणा वडा, कोथिंबीर वडी, अळूवडीपासून ते अगदी पुरणपोळी, सांजापोळी, मोदक असे सगळे पदार्थ बनवलेले आहेत. आणि हो, हे सगळे पदार्थ तुम्ही तुमच्या डीप फ्रीझरमध्ये अगदी 6 महिन्यांपर्यंत ठेवू शकता. यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेलं नाहीये बरं का. आणि हे बनवायचे कसे हे जर प्रश्न पडला असेल तर यासाठी आमच्या यूट्यूब व्हिडिओज तुम्ही नक्कीच बघू शकता. हे बनवायला देखील झटपट आहेत हां. तर लवकरच ऑर्डर करा हे सगळे रेडी टू कुक पदार्थ आमच्या साईटवरनं www.saprefoods.com वरनं. धन्यवाद.